श्री गुरुचरित्र हे श्री नरसिंह सरस्वती, जे दत्तगुरूंचे दुसरे अवतार समजले जातात, त्यांच्या जीवनचरित्रावर लिहिलेला ग्रंथ आहे. हा ग्रंथ लिहिला कोणी व त्या लेखकाचा श्री गुरूंशी कसा संबंध आला याविषयी गुरुचरित्रातील पहिल्या अध्यायात वर्णन केलेले आहे. हा पवित्र ग्रंथ लिहिणारे सरस्वती गंगाधर होते व त्यांना हा ग्रंथ लिहिण्याची आज्ञा श्री गुरूंनीच केली होती. पण ही दिव्यकृपा सरस्वती गंगाधरांनाच कशी लाभली याबद्दलही पहिल्या अध्यायात सांगितले आहे. सरस्वती गंगाधरांच्या परिवारातील मूळ पुरुष सायंदेव होते. त्यांचे आडनाव साखरे होते. त्यांचा मुलगा नागनाथ. नागनाथ यांच्या पुत्राचे नाव देवराव व त्यांच्या पुत्राचे नाव गंगाधर, जे सरस्वती गंगाधर यांचे वडील होते. ही पूर्ण पिढी आपस्तंभ शाखेतील कौंडिन्य गोत्रातील होती. कश्यप गोत्रात जन्मास आलेली चौंडेश्वरी यांची कन्या चंपा ही सरस्वती गंगाधरांची आई. हा पूर्ण परिवार श्री दत्तगुरूंची मोठ्या भक्तिभावाने उपासना करीत असे. त्यामुळे त्यांना श्री नरसिंह सरस्वती स्वामींचा निकट सहवास लाभला होता. त्यांच्या पुण्याईमुळेच सरस्वती गंगाधरांना ही दिव्य कृपा लाभली. त्यांनीच नम्रतेने ते कार्य स्वीकारले आणि श्री गुरुचरित्र या अमर ग्रंथाची निर्मिती केली. पुढे याच अध्यायात नामधारक नावाच्या गुरुभक्ताची फारच सुरेख कथा सांगितली आहे, ज्यात नामधारकाची श्री गुरूंना भेटण्याची दृढ इच्छा कशी पूर्ण झाली आणि श्री गुरूंनी त्याला कोणता आशीर्वाद दिला याबद्दलचे सुंदर वर्णन आहे. ती पूर्ण कथा ऐकण्याची इच्छा असल्यास श्री गुरुचरित्रातील पहिला अध्याय खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही श्रवण करू शकता.